नमस्कार मंडळी, आज मी केलेली आहे अळूवडी. एकदम साध्या सोप्या आणि नवीन पद्धतीत केलेली आहे आणि काही करायला अवघड नाही आहे. ज्याला कुणाला रोल वगैरे जमत नसेल किंवा हे ते एकदम साध्या ह्या सोप्या पद्धतीत तुम्ही अळूवडीची वडी तुम्ही करू शकता. आणि ही अळूवडी तुम्ही जेव्हा तेलात जेव्हा फ्राय वगैरे करणार तेव्हा जरासुद्धा अशी सुटणार वगैरे नाही, मस्त कुरकुरीत अशी ही अळूवडी तयार होणार. आता त्यासाठी मी अशी काळ्या देठाची अळूची पानं घेतलीत. तर ही अळूची पानं जरा जाडसर असतात, कळतात ती, आणि ती चांगली स्वच्छ धुवून घेतली. आता ह्यावरती सारण लावायसाठी मी घेणार आहे. एक बाऊल घेतला आहे, त्यामध्ये 2 वाटी मी बेसन घेतले, 2 चमचे तीळ घेतले, 1 चमचा जिरं घेतले, 1 चमचा ओवा आपल्याला हातावर चोळून घ्यायचा आहे. ह्यामध्ये मी आता 1-1.5 चमचा धना पावडर घातलेली आहे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, 1 चमचा मी जिरा पावडर घातलेला आहे आणि अर्धा चमचा किंवा एक छोटा चमचाभर आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. 1 चमचा मी मालवणी मसाला सुद्धा घातला आहे. आणि हे आहे चिंच आणि गुळाचं पाणी केलेलं आहे. म्हणजे चिंच गूळ हे मी पाण्यामध्ये भिजवून जरा असं बॉईल केलं आणि मग ते मिक्सरला वाटून त्याची पेस्ट केली आणि चांगली चाळणीवर चाळून त्याची मी पेस्ट तयार करणे. ही मी 3-4 चमचे घातलेली आहे. यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. आता याच्यामध्ये एक वाटण घालायचं, त्यामुळे ह्या अळूवडीला खूप छान टेस्ट येते. तर एक वाटीभर मी ओलं खोबरं घेतलं आहे छोटं, आलं घेतलं आहे, कोथिंबीर आणि मिरची घेतली. तुम्ही पाहिजे त्याच्यात लसूण वापरू शकता, पण मी देवाला नैवेद्य दाखवायचा आहे म्हणून मी लसूण वापरलेला नाही आहे. आता हे वाटण आपल्याला ह्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. तर ह्यामध्ये मी तांदळाचं पीठ घातलं नाही, तांदळाच्या पिठाऐवजी मी काय घालणार तुम्हाला मी दाखवते. तर आधी मी याच्यामध्ये पाणी घालून घेते आणि हे मिक्स करायचं आहे. तर थोडं आता मी मिक्स करून हे घेतलेलं आहे पीठ. आता आपण याच्यामध्ये रवा घालायचा आहे. रवामुळे अजूनही अळूवडी मस्त कुरकुरीत होते. तुम्हाला घालायचं तर घाला, नाही घातला तरी चालेल. तुम्ही याच्याऐवजी तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर एक रव्यामुळे ना चांगला असा हा कुरकुरीतपणा येतो अळूवडीला, त्याच्यामुळे रवा घालायचा. तर मी ह्याच्यामध्ये छोटा वाटीभर मी रवा घातलेला आहे, बारीक रवा, तो आपण घालून घ्यायचा. त्याने ह्या अळूवडीला चांगला कुरकुरीतपणा येतो. तर नक्की याच्यामध्ये रवा घालून बघा आणि अळूवडी करून बघा. यामध्ये मी हळद घालायला विसरली होती, तर एक छोटा चमचाभर मी हळद घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आता मला चमच्यानी व्यवस्थित जरा मिक्स करायला जमत नाही म्हणून मी हातानेच मिक्स करते. तर थोडं पाणी घातलं आहे आणि हाताने चांगलं हे पीठ फेटून घ्यायचं आहे. ते कुस्कराहून मिक्स होऊन जातात. आता हे मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते पीठ. सारण बघा असं तयार झालेलं आहे. ह्या पद्धतीत आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता आपण काय करायचं आहे, अळूचं पान घ्यायचं, त्याचा पाठचा भाग जो असतो त्याची जी देठं असतात ती जाडसर, ती थोडी थोडी आपल्याला अशी कट करून घ्यायची बघा या पद्धतीमध्ये, आणि लाटणं फिरवायचे. त्यामुळे हे देठं हे चांगली बसली जातात आणि त्यामुळे अळूवडी करताना फोल्ड करताना वगैरे तुटत नाही आणि व्यवस्थित चांगला फोल्ड होतात. तर आता ही झालेली आहे, मस्त अशी मऊ पडलेली आहे अळूवडीची पानं. आता आपण ह्याला सारण लावून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीत मी ही अळूवडी केली. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि नक्की एकदा ह्या पद्धतीत नक्की ट्राय करा.
तर आता मी हे सारण आहे ना लावून घ्यायचं आहे. तर पानाच्या उलट्या साईडला लावायचं आहे. तर अशा पद्धतीमध्ये एका पानाला मी हे सारण आधी लावून घेते. सारण लावून घेतले. जर आता वरची जी बाजू असते ती थोडी थोडी फोल्ड करून घ्यायची दोन्ही बाजूनी. हे बघा ह्या पद्धतीमध्ये. आणि बाजूची सुद्धा अशीच फोल्ड करून ह्याला सारण लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला दुसरं पान घ्यायचं आहे. तर मगाशी ज्या बाजूने लावलेलं तर त्याच्यात उलट्या साईडने आपल्याला ते पान तसं लावून घ्यायचं आहे. त्याला सुद्धा सारण लावायचं आहे आणि वरची बाजू फोल्ड करायची, त्याला सारण लावायचं आहे. साईडच्या दोन्ही बाजू पण थोड्या थोड्या फोल्ड करून घ्यायचे आणि त्याला सारण लावून घ्यायचं आहे. आता तिसरं पान घेऊन सुद्धा त्याला पण तसंच सारण हे लावून घ्यायचं आहे. अशी मी पानं सगळी अशी नाही नाही म्हणून 7-8 पानं घेतली होती. छोटी छोटी पानं आहेत. या पद्धतीत आपण ही सगळी पानं लावून घ्यायची. ह्या पद्धतीत मी ही पानं सगळी लावून घेते. तर तुम्हाला ह्यामध्ये मी सगळे पानं तुम्हाला दाखवलेली लावताना, म्हणजे मी कशी केलीत फोल्ड आणि कसं सारण लावलेलं आहे आणि कुठल्या पद्धतीत केलेलं आहे हे सगळं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर अशी मी ही 7-8 पानं लावलेली आहेत. तुम्ही पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त लावू शकता पानं. तर आता ही सगळी पानं मी लावून घेतलेली आहे. आता याला वरून चांगलं सारण लावून घ्यायचं आहे. थोडी मी ना दोन्ही बाजू आहे ना जरा जरा फोल्ड करून घेते आणि ह्याला चौरस असा आकार द्यायचा आपल्याला आणि वरून असं सारण लावायचं आहे. एक चाळणी घ्यायची आहे, त्याच्यावर ही चौरस अशी अळूवडी मी केलेली आहे ती मी ठेवलेली आहे. त्याच्यावर थोडे तीळ घातलेले आहे. एक पातेलं ठेवलं आहे गॅसवर, चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये ही अळूवडी 20 मिनिटासाठी शिजवायला ठेवायची. अळूवडी शिजवून घेतलेली आहे. आता जरा थंड करून घेतली, जास्तीत जास्त मला ही 10 मिनटं 15 मिनटात मी थंड केलेली आहे. ह्याच्यापेक्षा तुम्ही जास्त थंड करू शकता, पण आता मला देवाला नैवेद्य दाखवायचा होता म्हणून मी ही कट करून तुम्हाला दाखवते. बघा मस्त असा चौरस आकार आलेला आहे. चांगली ही अळूवडी शिजलेली आहे. आता याला कट करून घ्यायचे. तर तुम्ही याला कुठल्याही आकारात कट करू शकता, चौरस त्रिकोण कसेही करा, तुमच्या पद्धतीवर आहे. तर ह्या पद्धतीमध्ये मी अळूवडी बघा जरासुद्धा कट करताना थोडीसुद्धा कुस्करत नाहीये. आता मी ह्याला चौरस आकारच देणार आहे. तुम्ही तर आता ही मी कट करून घेते. तर कट करताना बघा जरासुद्धा असा कुस्करा होत नाहीये, एकदम आकारात ह्या चौरस आकारामध्ये पडल्या जात आहेत अळूवडी. तर आता ह्या सगळ्या मी कट करून घेतल्या. बघा मस्त असा जरा कमी लेअर आलेले आहेत. तुम्ही ह्याच्यापेक्षा अजून थोडी अळूची पानं लावलात तर अजून मस्त अशी अळूची लेअर येऊ शकतात चांगली. आता मी गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, चांगलं गरम करून घेतलेलं आहे. त्यामुळे आपल्याला ही अळूवडी भाजून घ्यायची. जास्त वेळ लागत नाही, जास्ती 2 मिनटं लागतात, कारण अळूवडी चांगली वाफवलेली आहे, त्याच्यामुळे शिजायला जास्त वेळ, भाजायला वेळ लागत नाही. थोडीशी कुरकुरीतपणा येण्यासाठी तुम्ही पाहिजे तर तुम्ही नुसती तव्यावर सुद्धा असं थोडं तेल घालून सुद्धा फ्राय करू शकता. तर अळूवडी मी सगळे आता फ्राय करून घेते.
एकदम साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला मी आज अळूवडी दाखवलेली आहे. नक्की या पद्धतीत एकदा ट्राय करा. आवडली असेल ही अळूवडी तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा. तर कशी वाटली ही अळूवडी? आवडली असेलच तुम्हाला. आणि अळूवडी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करा ही अळूवडी. मस्त असा गोल्डन लालसर असा हा रंग आलेला आहे. दिसायला खूप छान आहे, खायला अप्रतिम आहे, टेस्ट एकच आहे, पण नक्की बनवा या पद्धतीमध्ये. आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे. बघा जरासुद्धा असा कुस्करा वगैरे झालेला नाही आहे. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.